पिंपळगाव सोनारा ठोसरे येथे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन. सिंदखेड राजा तालुक्यातील पिंपळगाव सोनारा ठोसरे येथे अखंड हरिनाम सप्ताह, संगीत रामायण पारायण सोहळा व गजानन महाराज ग्रंथ वाचन यांचे दिनांक 23 एप्रिल रोजी प्रारंभ तर सांगता मंगळवार दिनांक 30 एप्रिल रोजी होणार आहे. पहिल्या दिवसाचे कीर्तन हरिभक्त पारायण गजानन महाराज आश्रय वर्दडा, तर 30 एप्रिल रोजी होणारे कीर्तन हरिभक्त पारायण एकनाथ महाराज यांचे काल्याचे कीर्तन होईल. त्यानंतर पालखी मिरवणूक, त्यानंतर महाप्रसादाचे वितरण होईल. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन गावकऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे.
गोपाल कृष्ण भगवान की जय. यातयामं गतरस्यं कोटी प्युर्स्थितिच्चैत उच्छिष्टमपि चामेद्यं भोजनं तामसप्रियतं. निपजले अन्न तैसे दुपार.